BJP, Congress, Shinde Shiv Sena.
अजून एकदा बोला, काय म्हणताय?
तुमच्या लोकसभेत कोणता पक्ष आघाडीवर आहे? BJP, Congress, Shinde Shiv Sena, Uddhav Shiv Sena, Rashtrawadi Congress, Sharad Pawar, Ajit Pawar, मनसे किंवा वंचित बहुजन आघाडी?
आमचं सध्या मनोज जरांगे फॉर्मात आहेत बघा. मराठ्याला आरक्षण दिलं तर नाही नाही, सगळी माणसं आहेत आमच्या भागात 50% मराठा समाज, 50 ते 70% मराठा समाज आहे बरं का.
हा, पण
आणि जी माणूस मराठा समाज देवेंद्र फडणवीसनं गेमा केली त्या मराठा समाजावर बरं का. हा, बाकीच्या सगळ्या लोकांनी म्हणजे जी जी आता सध्या सत्तेत आहे ती त्यांनी मराठ्यांच्या लोकांबरोबर गद्दारी केलेली आहे.
हो.
येते का नाही तुमच्या लक्षात? तुम्ही कोणाचा आहे?
सर, मी न्यूज चॅनल तर्फे बोलत आहे.
न्यूज चॅनल तर्फे बोलत आहेत.
सर्वे चालू आहे सर हे.
मग मला एक सांगा, मनोज जरांगे साहेब ज्या वेळेस, ऐका तुम्ही, मनोज जरांगे साहेब ज्या वेळेस आंतरवली सराटीतून निघाले होते बरं का, त्यावेळेस का तुम्ही आमच्या बातम्या दाखवल्या नाही त्या?
हां. हो हो.
आणि कसा आता कशाला ऐकायला फोन केला?